मावळच्या visapur किल्ल्याच्या पायथ्याला रक्षकच भक्षक बनल्याची घटना घडली आहे. मद्यधुंद अवस्थेत कर्तव्यावर असलेल्या पोलीस शिपायाने चिमुकलीचा विनयभंग केलाय. नराधम पोलीस शिपाई सचिन सस्तेला lonavala ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे.
आदिवासी कुटुंब असून या आदिवासी कुटुंबांनी एकमेव आधार असतो तो म्हणजे एक सरकारी खाती खादी जो घालतो आपला पोलीस अधिकारी, त्याच्यावरती त्याचा असलेला संपूर्ण विश्वास, कारण इतर समाज देखील त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतो, परंतु हेलगटल्याने करतो. आणि ज्याच्यावर विश्वास ठेवायचा त्यांनी जर हे कृत्य केलं तर जाणार कुणाकडं आमची लोकं, आमच्या लोकांना न्याय मिळणार कसा आणि कुठं, याची जरा दखल व्यवस्थित घ्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आजची जी घटना घडली ती खरोखर निंदनीय आहे आणि ही क्रूर घटना आहे. आणि हे रक्षक जर भक्षक होत असन, ज्यांच्या जीवावरती जर महाराष्ट्र आणि देश जगत असन आणि तिथं जर आपण या ठिकाणी जर असं अतिकृत्य करत असन तर ज्यांनी हे कृत्य केलं असेल त्याला खरोखर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याच्या एक आदिवासी समाज या नात्यानं मी सांगतो की त्याच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. पहिली आमची सर्वात मोठी मागणी असेल. आणि जिथं आपण सहकारची भूमिका करतो, आदिवासी लोकांचा जर त्याच्या आजचं पोट जर त्यांच्यावर त्यांचा आजचा जर धंदा नाही झाला तर त्यांनी उद्या करायचं काय, ह्या दृष्टिकोनातून ज्यांनी कोणी हे कृत्य केले त्याला आहे ना सर्वात जास्त आणि त्याची सर्वात जास्त आदिवासी समाजाच्या वतीने सांगतो तो सस्पेंड पण झाला पाहिजे.
हा जो पोलीस कर्मचारी आहे याला काल आपण एक दिवसाकरता बंदोबस्ताकरता बोलवण्यात आलं होतं. पंचवीस डिसेंबर होता, नाताळा होता, मग एक्स्ट्रा बंदोबस्त बाहेरनं बोलवण्यात आला होता. त्यापैकी हे कर्मचारी आलेले आहेत आणि यांना visapur च्या पायथ्याखाली आपण बंदोबस्त दिला होता की त्या ठिकाणी गर्दी वगैरे होते म्हणून. आणि त्या ठिकाणी असे अशा प्रकारची तक्रार आल्यानंतर एका मुलीला सेक्शुअल असॉल्ट झाल्याचा तक्रार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्याला ताब्यात घेतलं, त्याची मेडिकल तपासणी केली, फिर्यादीची त्याप्रमाणे फिर्याद घेण्यात आलेली आहे. जी व्हिक्टीम मुलगी आहे ती तिला पण काही प्रश्न विचारण्यात आले, तिने त्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
आपले प्रतिनिधी सागर शिंदे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील घेऊया. सागर, खरं तर ज्यांच्याकडे जनता खरं तर बघत असते की भयमुक्त म्हणून जगण्यासाठी ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे पोलीस, आणि त्या पोलिसांकडून रक्षकच जर भक्षक होत असतील तर मग नेमकं करायचं काय, म्हणून आपण प्रश्न विचारतोय, महाराष्ट्र की भयराष्ट्र?
नक्कीच विक्रांत, या ठिकाणी महाराष्ट्र की भयराष्ट्रच खरं म्हणू शकतोय, कारण की ज्यांच्याकडनं आपण रक्षणाची अपेक्षा करतो तोच व्यक्ती जर या ठिकाणी अशा प्रकारचं काही कृत्य करत असेल तर नक्कीच हा जनतेने नक्की आता रक्षक म्हणायचं तरी कुणाला, हा मोठा प्रश्न झालेला आहे. खरं तर आपण जर पाहिलं visapur किल्ल्याच्या याच पायथ्याशी असणारा एकच दिवसासाठी बोलवलेला जो व्यक्ती पोलीस असे होता त्या ठिकाणी त्याच्याकडनंच असं कृत्य झाल्यामुळे आता जे मावळ तालुका आहे, खरं तर मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिवरायांचं राज्य मानलं जातं आणि अनेक किल्ले आहेत, गड किल्ले आहेत आणि मोठ्या गोष्टी असताना देखील अशी गोष्ट मावळ तालुक्यामध्ये घडल्यामुळे सर्वत्र एक विचार पडलेला आहे की नक्की आपला रक्षण करणारा आहे तरी कोण?
हम्म
हा रक्षकच जर भक्षक झाला तर मग न्याय मागायचा तरी कोणाकडे आणि जायचं तरी कोणाकडे, असा प्रकारचा प्रश्न आता पडलेला आहे विक्रांत.
खरंय सागर, नेमकं जायचं कोणाकडे, न्याय मागायचा कोणाकडे, हा प्रश्न निर्माण होतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर.